बांधवांच्या समोर सोडा, त्याच पद्धतीने आम्ही त्यांची बी अमानुष पद्धतीने हत्या करू. आमच्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, परंतु संतोष अण्णा यांना श्रद्धांजली वाहण्यास असं वाटायला लागलेलं आहे. कारण आपण सर्वांनी ते फोटो पाहिले असतील, इतक्या क्रूरतेनं संतोष अण्णांची हत्या केली.
असू शकत नाहीत, जनावरं सुद्धा अशा प्रकारचं वागत नाहीत. त्यामुळं या प्रकारच्या हत्येला कोणत्याही प्रकारच्या शब्दामध्ये निषेध केला तरी तो कमीच ठरणार आहे. खरं म्हटलं तर ही घटना ही पाशवी घटना आहे आणि अशा लोकांना लोकशाही सोडून यांना चौकात यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे की जेणेकरून पुन्हा अशा प्रकारची काळीमा फासणारी घटना या महाराष्ट्रात घडणार नाही. आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हा महाराष्ट्र असा आहे की पाटलानं चूक केली तर त्याचा चौरंग झाला होता. एवढंच नव्हे तर आपल्याकडे असे न्यायाधीश होते की ज्यांनी रामशास्त्री प्रभुणेंनी खुद्द पेशव्यांना शिक्षा सुनावली होती. आणि मग आजच्या या काळामध्ये काय आदर्श हा महाराष्ट्र देतोय हे आज जग बघायला लागलेलं आहे. त्यामुळे याच्या पाठीमागं कोणतीही व्यक्ती असेल तर त्याला कठोरात कठोर शिक्षा ताबडतोब झाली पाहिजे. आणि शेवटी ही लोकशाही आहे, जनता जनार्दन ही या लोकशाहीचे राजे आहेत, विधिमंडळात बसलेली लोक ही यांची सेवक आहेत, याचा विसर या लोकांना पडतोय की काय अशी भावना जनतेमध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणून गावागावामध्ये अशा प्रकारची मागणी या ठिकाणी लोकशाहीमध्ये होताना आपल्याला दिसते. खरं म्हटलं तर या भावनेचा ताबडतोब या सरकारने दखल घेतली पाहिजे आणि या गुन्ह्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टवरती हा गुन्हा याच्यावरती प्रत्येक व्यक्तीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते मंत्री असू देत नाहीतर अजून कोणी असू देत. यापूर्वी आम्हाला एवढंच सांगायचं आहे की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजींना विनंती करायची आहे की आपण ठरवलं तर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये एक शासनाचं राज्य आपण निर्माण करू शकता, आदर्श निर्माण करू शकता. त्यामुळं या जातीपातीच्या आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना झाली आहे. त्यामुळं कोणत्याही पक्षाचा पदाधिकारी या नात्यानं नव्हे तर एक सामान्य नागरिक आणि माणुसकीच्या नात्यानं या ठिकाणी या घटनेचा मी निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अशा प्रकारचा निषेध करण्याच्या निमित्तानं एकत्र यावं लागेल, ही या महाराष्ट्राला एक काळीमा फासणारी गोष्ट आहे. मसाजोगचे आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे, ही केवळ एका व्यक्तीची हत्या नसून या देशाच्या लोकशाहीची हत्या झालेली आहे. या महाराष्ट्राला शर्मेनं मान खाली घालण्याची ही घटना आहे. खरं म्हटलं तर या हत्येमागचे काही घटनाक्रम हे महत्त्वाचे आहेत. एखादा उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी उभा होत असताना त्या उद्योग व्यवसायाला खंडणी मागणं आणि त्या खंडणीखोरांना ज्या वेळेला एक असा सच्चा दिल सरपंच आडवा येतो आणि त्या कंपनीतील बहुजन मुलांवरती हाणामारी होत असताना त्यांना अडवलं जातं आणि केवळ या खंडण्यांच्या मध्ये आडवा येतोय म्हणून त्याला धडा शिकवण्यासाठी त्याची निर्घृण हत्या होते. आणि ज्या पद्धतीत त्याची हत्या झालेली आहे, अख्खा महाराष्ट्र नव्हे अख्खा देश या गोष्टीचं कल्पना करू शकत नाही, हादरून गेलेला आहे. आणि आज 3 महिने झालेला आहे या घटनेला. खरं आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून याच्या फोटोज बघितलेले आहेत, यावरती अनेक ठिकाणी चर्चा झालेली आहेत, विधिमंडळात चर्चा झालेली आहे. त्या ठिकाणी हा सरपंच त्या मारेकऱ्यांना विनंती करत होता की माझे हात पाय तोडा पण माझ्या पोराबाळांसाठी मला जिवंत सोडा. पण असं करायच्या ऐवजी त्याच्या त्या मरणाऱ्या शरीरावर लघुशंका करणारे.